पुणेकरांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते. शहराच्या मध्यवर्ती भागातील भिडे पूल सोमवारपासून वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार आहे. मेट्रोच्या कामासाठी पूल बंद असेल. काल भिडे पुलावरील वाहतूक प्रायोगिक तत्वावर बंद करण्यात आली होती. त्यामुळे वाहन चालकांमध्ये संभ्रमही निर्माण झालेला. मात्र काही वेळानंतर पुलावरील वाहतूक पुन्हा एकदा सुरू करण्यात आली. मात्र आता सोमवारपासून तब्बल 1.5 महिना हा पूल बंद ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे नागरिकांनी आता पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. आता बातमी आहे नाशिकमधून. नाशिकमधील हजरत सातपीर सय्यद बाबा दर्गा पाडल्याबद्दल नाशिक महापालिकेच्या नोटीसला आता सुप्रीम कोर्टानं अंतरिम स्थगिती दिलेली आहे. दर्ग्याच्या याचिकेला यादीत न घेतल्याबद्दल मुंबई हायकोर्टानं अहवाल सुद्धा मागवलेला आहे. आता या प्रकरणाची 21 एप्रिलला सुनावणी होणार असून सुनावणी होण्यापूर्वीच दर्ग्याची इमारत महापालिकेनं पाडलेली आहे. काठेगल्लीमध्ये 15 एप्रिलच्या मध्यरात्रीनंतर दर्ग्याची इमारत पाडण्यात आली. दर्गा प्रकरणी नाशिक महापालिकेकडनं सुद्धा सुप्रीम कोर्टानं उत्तर मागवलेलं आहे. आणि आता पाहूयात 100 बातम्या झटपट. बडतर्फ पोलीस उपनिरीक्षक रणजित कासलेला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. कासलेच्या विरोधामध्ये बीड शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये व्हिडिओ प्रकरणी एट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बीड पोलिसांनी आज सकाळी पुण्यातून रणजित कासलेला अटक केलेली. धनंजय मुंडेंच्या कंपनीमधून निवडणूक काळामध्ये 10 लाख रुपये दिल्याचा खळबळजनक आरोप निलंबित PSI Ranjit कासलेनं केलेला आहे. वाल्मिक कराडच्या एन्काउंटरचे आदेश दिल्याचे पुरावे त्यामध्ये असल्याचं त्याने म्हटलेलं आहे. निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासलेनं केलेल्या दाव्यानंतर माजी मंत्री धनंजय मुंडेंच्या अडचणींमध्ये वाढ होताना पाहायला मिळते. त्यातच राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते राजेसाहेब देशमुख यांनी भेट घेत मुंडेंविरोधात कोर्टात जाणार असल्याचं सांगितलं. हिंदी सक्तीविरोधात मनसे आता चांगलीच आक्रमक झालेली. हिंदू नाही हिंदी आहोत, हिंदू आहोत हिंदी नाही अशी भूमिका घेत मनसे आता मराठी जागर परिषद भरवणार आहे. आज ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये झालेल्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला. प्रत्येक विभागामध्ये मराठीचा जागर केला जाईल आणि त्यासाठी साहित्यिकांची मदत घेतली जाईल असं बैठकीत राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे. कृपया हिंदी आमच्यावर लादू नका, असं विधान ज्येष्ठ साहित्यिक पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांनी केलेलं आहे. प्रत्येकानं मराठी बोललं पाहिजे, मराठी शिकली पाहिजे, मराठी लिहायला पाहिजे आणि मराठी हीच भाषा अग्रस्थानी मानली पाहिजे असं आवाहन कर्णिकांनी केलेलं आहे. शाळांमध्ये हिंदी अनिवार्य केल्यानंतर या निर्णयावरनं वाद सुरू झाला. राज ठाकरे यांनी मराठी भाषेबाबत ठाम भूमिका घेतल्यानंतर या वादामध्ये आता गुणरत्न सदावर्तेंनी उडी मारलेली आहे. राज ठाकरे असले तरीही राजकीय दुकानदारी खपवून घेतली जाणार नाही असं सदावर्ते म्हणतायत.
मनसेनं हिंदी सक्तीविरोधात आक्रमक भूमिका घेतलेली आहे. मुंबईच्या घाटकोपरमध्ये मनसे कार्यकर्त्यांनी हिंदी माध्यमांची पुस्तकं जाळण्याचा प्रयत्न केला. या प्रकारानंतर पोलिसांनी मनसैनिकांना ताब्यात घेतलं. यावेळी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी मनसैनिकांकडून करण्यात आली. महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीच्या शासन निर्णयाविरोधात मनसेनं आक्रमक पवित्रा घेतला. वर्सोवा विधानसभा मतदारसंघामध्ये मनसैनिकांनी हिंदी सक्तीच्या आदेशाची होळी केली. हिंदी सक्तीचा शासन आदेश रद्द न झाल्यास उत्तर भारतीय नेत्यांना मुंबईत फिरू देणार नसल्याचा इशारा मनसेनं दिलेला आहे. बीडच्या अंबाजोगाई तालुक्यामध्ये घरापुढे होत असलेल्या ध्वनी प्रदूषणाच्या तक्रारीनंतर महिलेला बेदम मारहाण करण्यात आली. सत्र न्यायालयामध्ये वकिली करणाऱ्या महिलेला सरपंच आणि त्याच्या कार्यकर्त्यांकडनं शेतात रिंगण करून काठ्या आणि पाईपनं जबर मारहाण केली. यामध्ये पाईपच्या माराने अंग काळं निळं पडल्याचं समोर आलं. बीडमध्ये मारहाण महिला प्रकरणावर अजित पवार यांनी कायदेशीर कारवाई करणार असल्याचं सांगितलं. बीडमध्ये ज्या महिलेला अमानुष मारहाण करण्यात आलेली आहे त्याचे फोटो मला काल रात्री उशिरा प्राप्त झाले. जे दोषी असतील त्यांच्यावर योग्य कारवाई केली जाईल अशी माहिती अजित पवारांनी दिलेली आहे. बीड तर फडणवीसांच्या हातून गेलेला आहे. वकील महिलेला मारहाण प्रकरणी संजय राऊतांनी मुख्यमंत्री फडणवीसांवर हा घणाघात केलाय. बीडमध्ये घडत असलेल्या घटना अतिशय गंभीर आहेत. बीडच्या गुंडांवर वचक बसवण्यासाठी अजून काम करण्याची गरज आहे अशी प्रतिक्रिया चंद्रशेखर बावनकुळेंनी दिलेली आहे. पुण्यामध्ये भाजपा आणि काँग्रेस आमनेसामने आलेत. नॅशनल हेरॉल्ड प्रकरणी सोनिया आणि राहुल यांच्यावर आरोप करण्यात आले होते. दरम्यान आक्रमक झालेल्या भाजपा कार्यकर्ते थेट काँग्रेस भवनाबाहेर आंदोलन करण्यासाठी निघालेले, तर काँग्रेस भवनाबाहेर कार्यकर्ते लाठ्याकाठ्या घेऊन खुर्चीवर बसले होते.
अशा प्रकारचे अनेक बॅनर जे आहेत ते.
काँग्रेस आंदोलकांना पुण्यातील डीपी रोडवर रोखण्यात आलं. भाजपा कार्यकर्त्यांपासून काही अंतरावर काँग्रेसचे आंदोलक चांगलेच आक्रमक झाले असून भाजपा कार्यालयाकडे जाऊ देण्याची मागणी त्यांनी केली. यावेळेस पोलिसांनी कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. नॅशनल हेरॉल्ड प्रकरणी ईडीने गांधी कुटुंबियांना घेरल्यामुळे काँग्रेस आक्रमक झालेली आहे. नॅशनल हेरॉल्ड प्रकरणामध्ये सोनिया गांधी, विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना देण्यात आलेल्या नोटिसीच्या निषेधार्थ युवक काँग्रेस आक्रमक झाली. खडकी रेल्वे स्थानक परिसरामध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांनी पुणे लोणावळा ट्रेन अडवून धरली. तसंच केंद्र सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली.
अंजली दमानिया यांनी पुन्हा एकदा आपल्या पोस्टच्या माध्यमातून सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला. जनतेच्या कष्टाने कमवलेल्या कराच्या पैशातून तटकरेंसाठी खास हेलिपॅड, अमित शहांना जेवायला घालायचं खुशाल घाला, सोन्याच्या ताटामध्ये घालायचं तरीही घाला, हे आमच्या कष्टाच्या पैशाने कशाला करता, असा सवाल यावेळेस दमानिया यांनी उपस्थित केलेला आहे. आता खरी शिवसेना ही आपलीच आहे, मात्र अजूनही शिंदे गट आणि असे अनेक गट म्हणतात की गट हा शब्द आपण पुसून टाकला पाहिजे, असं मत यावेळेस नीलम गोऱ्हे यांनी व्यक्त केलं. शिवसेनेचं चिन्ह आणि नाव आपल्याला मिळालेलं आहे असं म्हणत त्यांनी हे आवाहन केलं. त्या सांगलीतील महिला मेळाव्यामध्ये बोलत होत्या. आणि आता एक अत्यंत धक्कादायक बातमी समोर येते. महाराष्ट्रातले प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर शिरीष वळसंकर यांनी स्वतःवर गोळी झाडून घेत त्यांचं जीवन संपवलेलं आहे. त्यामुळे वैद्यकीय क्षेत्रामध्ये मोठी खळबळ उडाली. वळसंगकरांनी एवढं टोकाचं पाऊल नक्की का उचललं याबाबत पोलीस तपास करतायत. सोलापूरमध्ये राहत्या बंगल्यात शुक्रवारी 8:30च्या सुमारास त्यांनी स्वतःवर डोक्यात गोळी झाडून घेत आत्महत्या केलेली आहे. यानंतर महत्त्वाच्या बातम्या वेगवान स्वरूपात. पिण्याच्या पाण्याच्या नळातून चक्क विविध प्राण्यांच्या मांसाचे तुकडे येत असल्याचं समोर आलेलं आहे. मागील 2 वर्षांपासून दूषित पाणी येत असल्याने गावकरी त्रस्त झाले. ही घटना वर्धामधल्या समुद्रपुरामधील बैलमारे गावातून समोर आलेली. त्यामुळे शुद्ध पाण्याचा पुरवठा करण्याची मागणी नागरिकांकडून होतीये. ताडगोळे सांडपाण्यात धुवून ते विक्रीसाठी ठेवल्याचा प्रकार खेडमध्ये घडलेला आहे. खेड तहसीलदार कार्यालयासमोर गटारात ताडगोळे ते विक्रीसाठी ठेवणाऱ्या परप्रांतीय विक्रेत्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अलाउद्दीन शेख असे या विक्रेत्याचं नाव आहे. पुण्यातल्या कोंढवा पोलिसांनी धिंड काढत आरोपींचा माज उतरवलेला आहे. कोंढव्यामध्ये गाड्यांची तोडफोड करून दहशत माजवणाऱ्या आरोपींना 12 तासात अटक करण्यात आली. विशेष म्हणजे या आरोपींना पोलिसांनी गुडघ्यावर भर रस्त्यात चालवलंय. ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये 18 आणि 19 एप्रिल रोजी कमी दाबाने पाणीपुरवठा होणार आहे. स्टेमच्या जलवाहिनीच्या गळती सुरू आहे, त्यामुळे दुरुस्तीचं काम सुरू असल्याने ठाणेकरांना पाण्याच्या समस्येला सामोरं जावं लागतंय. दुरुस्तीच्या कामासाठी स्टेम कंपनीकडून पाणीपुरवठा तात्पुरता बंद करण्यात आला. संगमनेर तालुक्यातील पोखरी हवेली गावामध्ये पाणी विकत घेण्याची वेळ आली आहे. संपूर्ण गाव पाणीपुरवठा योजनेमध्ये असल्याने शासकीय टँकर सुरू करण्याबाबत प्रशासनानं हात वर केलेले आहेत. मात्र प्रादेशिक पाणी पुरवठा नियोजनाचं काम अपूर्ण आणि गावात इतर जलस्रोत नसल्याने ग्रामस्थ पाण्यासाठी वणवण करतायत.
छत्रपती संभाजीनगर शहरातील पाणी प्रश्नावरून शिवसेना उद्धव ठाकरे गट आता आक्रमक झालेला आहे. आजपासून लबाडांना पाणी द्या या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. आंदोलनाच्या सुरुवातीला छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये जाणाऱ्या सर्व प्रमुख रस्त्यांवर तोरण बांधत रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. पुणे, सोलापूर आणि नगर जिल्ह्यासाठी जीवनदायी ठरत असलेल्या उजनी धरणातील पाणी साठ्यामध्ये झपाट्यानं घट होतीये. उजनी धरण मायसांमध्ये गेलं असून धरणामध्ये एकूण 63.62 इतका पाणीसाठा शिल्लक आहे. महाबळेश्वरच्या पर्यटकांसाठी महत्त्वाचा निर्णय वाईचे उपविभागीय अधिकारी राजेंद्र कचरे यांनी जाहीर केलेला आहे. 2 ते 4 मे दरम्यान महाबळेश्वरला येणाऱ्या पर्यटकांना टोल माफी घोषित करण्यात आली. 2 ते 4 मेला महाबळेश्वरमध्ये 3 दिवसीय पर्यटन महोत्सव आयोजित केला जाणार आहे. त्यामुळे पर्यटकांना टोल माफीचा फायदा होणार आहे. उन्हाळ्याची सुटी पडल्याने नियमित प्रवाशांमध्ये बाहेरगावी जाण्याची भर पडलेली आहे. त्यामुळे रेल्वे स्थानकांमध्ये प्रवाशांची गर्दी वाहू लागल्याने गर्दीच्या नियोजनासाठी मध्य रेल्वेने मोठा निर्णय घेतलेला आहे. मध्य रेल्वेच्या CSMT Lokmanya Tilak terminus Kalyan Pune इथं फलाट तिकीट विक्री बंद करण्यात आलेली आहे. मुंबईमधील तापमानामध्ये सातत्यानं वाढ होताना दिसते. मुंबईकर घामाच्या धारांनी हैराण झालेत. घामामुळे नागरिकांना त्वचाविकाराचा त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे त्वचाविकाराच्या रुग्णांच्या संख्येमध्ये 30% वाढ झाली आणि वाढत्या तापमानामुळे सनबर्न होण्याच्या प्रमाणही वाढल्याची माहिती ज्येष्ठ त्वचाविकार तज्ज्ञांनी दिलेली आहे. नागपुरामध्ये तापमानाचा पारा 43 अंश सेल्सिअस नोंदवण्यात आला. आधीच्या तुलनेमध्ये 2.4 अंश सेल्सिअस तापमानात वाढ झालेली आहे. तर विदर्भामध्ये अकोला जिल्ह्यामध्ये सर्वाधिक 44.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. दिवसभर उन्हाचे चटके आणि उकाड्याने नागपूरकर हैराण झालेत. यवतमाळच्या वणीमध्ये जोरदार पाऊस पडला. या अवकाळी पावसामुळे नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला. दिवसभर कडाक्याच्या उन्हानंतर अचानक आलेल्या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झालेला. दरम्यान तापमानाचा पारा 43 अंशांच्या वर गेल्यामुळे काही काळ नागरिकांना गारवा अनुभवता आला. गेल्या 2 दिवसांपासून अकोला महाराष्ट्रातला सर्वाधिक उष्ण शहर ठरलेलं आहे. कारण अकोल्यामधील तापमान 44 अंश सेल्सिअसवर पोहोचले. राज्यामध्ये झालेल्या अवकाळी पावसानंतर सर्वत्र तापमान वाढलं असून उष्णतेची लाट पसरलेली आहे. सोलापुरात 43.2 सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. दिवसेंदिवस तापमान उच्चांक गाठतंय आणि मोठे मोठे विक्रम करतंय. तापमानामुळे सोलापूरकरांची मात्र लाही लाही झालेली आहे.
सिंधुदुर्गातील प्रकाश बिडवलकर हत्या प्रकरणावरनं वैभव नाईक आणि निलेश राणेंमध्ये आरोप प्रत्यारोपाचं सत्र सुरू झालेलं आहे. बिडवलकर हत्येप्रकरणी आरोपींना वाचवण्यासाठी पोलिसांना फोन आला होता असा आरोप यावेळेस वैभव नाईक यांनी केला. तर 2023 मध्ये बिडवलकरची हत्या झाली असेल तर पोलिसांनी वैभव नाईकांची चौकशी करावी असं निलेश राणेंनी म्हटलेलं आहे. नाशिकच्या पोलिसांवरील दगडफेक प्रकरणी एमआयएमच्या शहराध्यक्षाला अटक करण्यात आली आहे. नाशिक दर्गा अतिक्रमण प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यामध्ये 1500 अज्ञातांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. पोलिसांच्या दगडफेक प्रकरणी काही राजकीय पक्षांचे पदाधिकारी असल्याचाही संशय आहे. पुण्यातील गर्भवती मृत्यू प्रकरणी पोलिसांनी ससून रुग्णालयाच्या वैद्यकीय समितीचा अभिप्राय मागवलेला आहे. त्या संदर्भात पुणे पोलिसांनी ससून रुग्णालयाला पत्र लिहिलं असून ससून रुग्णालयातील अहवालावरील मुद्द्यांवरून पोलीस संभ्रमात आहेत. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये आणि डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्या भूमिकेबद्दल विस्तृत माहिती द्यावी अशी मागणी यावेळेस पोलिसांनी केलेली आहे. राज्यामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये कोट्यावधींचा घोटाळा झाल्याचं निदर्शनास आलेलं आहे. आता या प्रकरणामध्ये भंडारा जिल्ह्यामधील नवप्रभात शिक्षण संस्थेने देखील गाव आलेला आहे. दरम्यान भंडारा शिक्षण क्षेत्रामध्ये खळबळ उडाली असून आता या प्रकरणी चौकशी करण्यात येते आहे. राज्यातील शिक्षकांना सुद्धा आता ड्रेस कोड लागू करण्यात येणार आहे. या संदर्भात शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सूतोवाच केलेला आहे. यासाठी सरकारकडनं निधी उपलब्ध करून देण्याच्या हालचाली सुरू असल्याचं भुसे यांनी सांगितलं. त्यामुळे आता विद्यार्थ्यांबरोबर शिक्षक सुद्धा गणवेशातच दिसणार आहेत. धुळ्यातील फेरीवाल्यांचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. फेरीवाल्यांसाठी देवपुरातील नवरंगमध्ये खुल्या मैदानामध्ये प्रशासनातर्फे जागा देण्यात आली होती, परंतु त्या ठिकाणी धंदाच होत नसल्याने फेरीवाल्यांनी पुन्हा एकदा रस्त्यावरतीच आपली दुकानं थाटलेली आहेत. धुळ्यामधील सोनगीर ते दोंडाई रस्त्याचं काम सुरू असल्यामुळे वाहतुकीसाठी हा रस्ता पूर्णपणे बंद करण्याचा निर्णय प्रशासनाने घेतलेला आहे. तर अवजड वाहनांनी पर्यायी मार्गाने वळावं असंही सांगितलेलं आहे. सांगलीमध्ये पावसामुळे द्राक्षाला मोठा फटका बसतोय आणि मार्केटच्या द्राक्षांचे बेदाणे तयार केले जात आहेत. भिजलेली द्राक्ष बाजारात येत असल्यामुळे 230 ते 300 रुपये किलो असा दर मिळतोय. अपवाद वगळता सांगलीतील द्राक्ष हंगाम संपलेला आहे आणि या हंगामामध्ये अवकाळीचा पहिल्यापासूनच फटका बसल्याने द्राक्ष उत्पादनात मोठी घट झाली आहे.
नांदेडमध्ये एका शेतकऱ्याच्या केळी बागेचं अज्ञातांनी नुकसान केलं. यामध्ये केळीच्या बागेतील 200 ते 250 केळीची झाडं कापलेली आहेत. या प्रकरणामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नुकसान पाहायला मिळतंय. दरम्यान अज्ञातांनी केळीसोबतच केळीतील पाईपांचं देखील नुकसान केलेलं आहे. या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरोधात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वंचित बहुजन आघाडी करणं परभणीमध्ये आता शांतता मार्चचं आयोजन करण्यात आलेलं. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूला 4 महिने उलटून गेलेले तरीही न्याय मिळत नसल्याने हा मार्च काढण्यात आलाय. यावेळेस सुजात आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये शनिवारी बाजार मैदानापासून मार्चला सुरुवात झाली आणि या मार्चमध्ये पीडित सूर्यवंशी कुटुंबीयही सहभागी झाले होते.
भारतीय संविधानाचा, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार.
फेसबुकवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात आक्षेपार्ह लिखाण केल्यामुळे आंबेडकर अनुयायी आक्रमक झालेले आहेत. वर्ध्याच्या पुलगाव पोलीस स्टेशन बाहेर गर्दी करण्यात आली, तर लिखाण करणाऱ्या तरुणीला अटक करण्यात यावी. दरम्यान पुलगाव शहरामध्ये अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून देवळी आणि वर्धा इथून पोलिसांचा अतिरिक्त बंदोबस्त बोलवण्यात आला. डोंबिवलीमध्ये ठाकरे गटाच्या महिलांनी डोंबिवली स्टेशन बाहेरच गॅस सिलेंडर दरवाढी मागे घेण्यासाठी आंदोलन केलं. पेट्रोल डिझेल यापाठोपाठ आता घरगुती सिलेंडरमध्ये सुद्धा दरवाढ झालेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींचं बजेट कोलमडल्याचा आरोप ठाकरे गटानं केलेले आहे. यावेळेला थाळी वाजवत रस्त्यामध्ये चूल मांडून भाकरी थापत सरकारचा निषेध नोंदवण्यात आला.